कुंभवडेच्या जंगलात आढळला ब्लॅक पॅन्थर. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घनदाट जंगलामध्ये वसलेल्या कुंभवडे या गावात दुर्मिळ असलेल्या ब्लॅक पॅन्थरचे अस्तित्व पुन्हा एकदा पाहावयास मिळाले आहे. 8 महिन्यापूर्वी तेरवण मेढे परिसरातही ब्लॅक पॅन्थर पाहावयास मिळाला होता. त्यामुळे सह्याद्री डोंगररांगात ब्लॅक पॅन्थरचे अस्तित्व अधोरेखित झाले आहे. कळणे येथील दर्शन देसाई हे काही कामानिमित्त कुंभवडे ते चंदगड असा प्रवास करत असताना त्यांना कुंभवडेमधील जंगल भागात हा दुर्मिळ ब्लॅक पॅन्थर पाहावयास मिळाला. वाहन आल्याचे पाहताच ब्लॅक पॅन्थर झुडपामध्ये लपू लागला. यावेळी दर्शन देसाई यांनी त्या ब्लॅक पॅन्थरची छबी आपल्या मोबाईलमध्ये कैद केली. मार्च महिन्यातही तेरवण मेढे येथील जंगलात वाईल्ड वन या नावाने प्राणी व पक्षी अभ्यासकांसाठी उभारलेल्या इमारतीच्या परिसरात ब्लॅक पॅन्थर दृष्टीस पडल्याची घटना घडली होती. सह्याद्रीच्या डोंगररांगात पुन्हा एकदा ब्लॅक पॅन्थरचे दर्शन झाल्याने येथील जैवविविधता अधोरेखित होत आहे.